नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे महाराष्ट्रात फेमस असणारे भिगवणचे स्पेशल मच्छी खानावळला, जगदंब मच्छी खानावळला. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये हॉटेल समोर खूप जास्त गर्दी होती. हे हॉटेल सोलापूर पुणे हायवेला भिगवण या ठिकाणी आहे. हॉटेलचे अँबियन्स छान होतं, सिटिंग एरिया खूप जबरदस्त होता, फॅमिलीसाठी सेपरेट सेक्शन होतं आणि गर्दी ऍट अ टाइम शंभर लोक बसू शकतील एवढी जागा होती. आपण ऑर्डर केली होती जगदंब स्पेशल मच्छी थाळी आणि एक कडक फिश थाळी. यांच्या थाळीमध्ये रश्श्याची टेस्ट एकदम अप्रतिम होती. अस्सल मालवणी मसाल्यामध्ये बनवलेला रस्सा होता. स्पेशल थाळीमध्ये दोन आळणी फ्राय, दोन मसाला फ्राय, तांबडा रस्सा, इ- आळणी सूप आणि भात आणि भाकर होती. या स्पेशल थाळीची प्राइस होती दोनशे सत्तर रुपये आणि आपण आणखीन एक थाळी घेतली होती कडक फिश थाळी, त्याची प्राइस होती दोनशे दहा रुपये. त्याच्यामध्ये फक्त कडक फिशचे चार पीस, भाकर, तांबडा रस्सा आणि अळणी सूप आणि भात होता. मला फिश खाता येत नाही, त्यात खूप काटे असतात, त्याच्यामुळे मी कधी या गोष्टीच्या नादी लागत नाही. पण भिगवण म्हटलं की काळजाचा विषय येतो. भिगवण स्पेशल मच्छी म्हणजे विषयच हार्ड असतो, त्यामुळे मी आवर्जून घेतली होती आणि मी पूर्ण खाल्ली सुद्धा. खूप छान टेस्ट होती, मला खूप जास्त आवडलं. मसाला फ्रायमध्ये आपल्याला दोन फिशचे पीस भेटतात, त्याची टेस्ट खूप छान होते. त्यानंतर आपण आळणी फ्राय ट्राय केलं. आळणी फ्रायची पण टेस्ट मस्त होते, त्यामध्ये पण आपल्याला दोन फिशचे पीस भेटले होते. आळणी सूपची टेस्ट पण छान होती, आळणी सूप पण मी ट्राय केलं. कडक फिश मी पहिल्यांदा खात होतो. कडक फिश खूप जास्त कडक झालेली होती, अशी क्रंची क्रंची लागत होती खाताना सुद्धा. कडक फिश डीप फ्राय करतात ऑइलमध्ये, त्याच्यामुळे ती एवढी फ्राय झाली होती की त्याच्या आतले बोन्स सुद्धा पूर्ण फ्राय झाले होते, जे आपण दातांना डायरेक्ट चावून खाऊ शकत होतो. मला हे कडक फिश फ्राय खूप जास्त आवडलं. ओव्हरऑल जेवण खूप छान होतं. आणि या थाळीमध्ये जो राईस आपल्याला भेटतो तो इंद्रायणी भात नाहीये, तो नॉर्मल बासमती राईस आहे आणि तो स्टीम राईस असतो. दोनशे सत्तर रुपयाच्या हिशोबानं व्हॅल्यू फॉर मनी आहे. जेवण ओव्हरऑल खूप छान आहे. तुम्ही बिंदास इथं जेवायला जावा, खूप छान तुम्हाला मच्छी खायला भेटतील इथं. आणि भिगवणचे फिश हे खूप जास्त फेमस आहेत. तुम्ही बिंदास जावा, इथं ट्राय करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओजना खूप भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार.